नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाथर्डी फाटा रस्त्यावर गुलमोहर नगर येथे रहिवाशी इमारतीमध्ये सुरू असलेल्या रेस्टॉरंट बारमुळे मद्यपींचा त्रास, शिवीगाळ, धमक्या, अल्पवयीन मुलं मुली येणे, अशी कृत्य करणे, दादागिरी अशा विविध त्रासाला रहिवाशी कंटाळले आहेत. या ठिकाणचा असलेला सुरू असलेल्या रेस्टो बारचे स्थलांतरण करा, अन्यथा तात्काळ बंद करावा अशी मागणी परिसरातील शेकडो रहिवाशी महिलांनी शिवसेना महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांना निवेदन देऊन केली आहे. गेल्या 15 ते 20 दिवसांपूर्वी महिलांनी गांधीगिरी करत हा बार बंद केला, मात्र पुन्हा हा बार सुरू झाल्यामुळे बुधवारी महिलांनी एकत्रित येत बार समोर ठिय्या आंदोलन केलंय. याबाबत राज्य उत्पादन शुल्क पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्त आणि स्थानिक पोलीस ठाणे यासह विविध ठिकाणी निवेदन दिल्यानंतरही प्रशासन कोणतीही कारवाई करत नसल्यामुळे अखेर स्थानिक रहिवासी श्रुती नाईक यांच्यासह शेकडो महिलांनी रास्ता रोकोचा इशारा दिलाय.
गेल्या मागच्या वर्षीपासून जून 2023 पासून ते आजपर्यंत 11 ते 12 निवेदनं आम्ही प्रशासनाला दिलेत. पोलीस आयुक्त असो, महानगरपालिका आयुक्त असो, या सगळ्यांपर्यंत आम्ही ही निवेदनं पोहोचवली आहेत. एक्साईज ड्युटी साहेब, गर्जे साहेब, त्यांनाही आम्ही निवेदनं दिलेली आहेत. पण निवेदनं देऊन प्रशासन आम्हा रहिवाशांना काहीच साथ देत नाही आहे. आणि हे जे हा जो बार आहे, एंजल बार, हा स्वतः तिथे 4 दिवसानंतर, 5 दिवसानंतर बार सुरू करतो. तिथे झोपडपट्टीमधले मुलं तिथे येतात, अल्पवयीन मुलं मुली तिथे येतात. त्या रेस्टॉरंटमध्ये 5 टेबल आणि खुर्च्या असं बसण्याची सोय केलेली आहे. वरतून तिथे परमिट रूम सारखी एक रूमही बनवलेली आहे. हा पूर्ण रहिवासी परिसर आहे. त्याच्यामुळे इथून जवळजवळ 4,000 ते 4,500 रहिवासी तिथे राहतात. 400 लोकांचा आत्ताच सह्या देऊन आम्ही निवेदनं त्यांच्या पुढे केली आहे. आज शेवटी त्यांना आम्ही स्मरणपत्र म्हणून त्यांना प्रत्येक अधिकाऱ्यांना परत दिलेली आहे. ह्याच्या पुढे जर समजा तिथे आंदोलन आणि रास्ता रोको झाला तर आम्ही नागरिक जिम्मेदार नसणार. ह्याला फक्त आणि फक्त प्रशासक जिम्मेदार राहतील. आणि त्याच्यानंतर हे सुद्धा बंद नाही झालं तर त्यांनी निवडणूक प्रक्रिया, मतदान प्रक्रिया घ्यावी आणि ते बार सुरू करायचे की नाही ते त्यांनी ठरवावं.
त्याच्या अनेक तक्रारी बऱ्याच दिवसापासून स्थानिक नागरिक करतायत, पण स्थानिक पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकारी कार्यालय त्याकडे सातत्याने दुर्लक्ष करतायत. शिवसेनेच्या आमच्या महिला पदाधिकारी श्रुती नाईक असतील, द्वारकाताई गोसावी असतील, अनेक दिवसापासून हा लढा देत आहेत, परंतु पोलीस प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करतं हे निश्चित आहे. दुकानदाराची दादागिरी फार मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. त्या ठिकाणी गुंड महिला, गुंड प्रवृत्तीची मुलं बोलवून दुकान चालू ठेवणं आणि पदाधिकाऱ्यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. याचा तीव्र शब्दात मी निषेध करतो. पोलीस प्रशासनाने सत्यता पडताळावी. जर त्यांना असं वाटत असेल की स्थानिक नागरिक विरोध करत आहेत आणि त्यांच्या विरोधात जाऊन जर त्यांना दुकान चालू ठेवायचं असेल तर त्यांनी मतदान प्रक्रिया राबवावी. स्थानिकांचा विरोध आहे आणि रेसिडन्स एरियामध्ये हे कमर्शियल ॲक्टिव्हिटीज करणं मला असं वाटतं योग्य नाही. मद्य पिणं आणि मद्य विक्री करणं या दोघं बाबी त्या ठिकाणी होत आहेत. त्या दोघं बाबी बंद केल्या पाहिजे स्थानिकांच्या मागणीनुसार. आणि मला असं वाटतं पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकारी कार्यालय त्यामध्ये लक्ष घालतील आणि हे निवडणूक प्रक्रियेतनं हे दुकान बंद करण्याची आमची सर्वांची तयारी आहे. त्यामुळे मला असं वाटतं त्यामध्ये वेळीच लक्ष नाही घातलं तर मला असं वाटतं तर जनक्षोभ निर्माण होईल आणि लोक रस्त्यावर उतरतील.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.